अवघड आहे अशक्य नाही, दृढनिश्चयाची कास हवी. अवघड आहे अशक्य नाही, दृढनिश्चयाची कास हवी. आकाश कवेत घेण्यासाठी निरंतर प्रयत्नांची साथ हवी. आकाश कवेत घेण्यासाठी निरंतर प्रयत्नांची साथ हवी. नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या आजच्या व्हिडिओत पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. रसिक हो, खरं तर आपल्या जीवनाच्या प्रवासात आपण चालत असताना कधी कधी असेही प्रसंग येतात की आपण घाबरतो, बावरतो, अगदी डगमगून जातो आणि पुढे जाऊ की नको या विचारात थोडा वेळ का होईना आपण तिथंच थांबतो. सहन होत नाही आणि सांगताही येत नाही अशी आपली अवस्था होऊन जाते. परंतु अशा परिस्थितीतच खरं तर आपण स्वतःला शांत करून शांतपणे थोडासा विचार करायचा असतो आणि या परिस्थितीतून मार्ग काढून स्वतःच स्वतःला प्रेरित करायचं असतं, पुढं जाण्यासाठी प्रोत्साहित करायचं असतं. असंच काहीसं सांगणारी शब्दफुलं आज घेऊन आलेली आहे मी. अर्थात कविता अवघड आहे अशक्य नाही. आकाश कवेत घ्यायचं तर उंच झेप घ्यावीच लागेल. आकाश कवेत घ्यायचं तर उंच झेप घ्यावीच लागेल आणि उंच झेपावण्यासाठी मग पंखात बळ भरावंच लागेल. आकाश कवेत घ्यायचं तर उंच झेप घ्यावीच लागेल आणि उंच झेप घेण्यासाठी मग पंखात बळ भरावंच लागेल. अवघड आहे अशक्य नाही, मंत्र हा जपावाच लागेल. अवघड आहे अशक्य नाही, मंत्र हा जपावाच लागेल आणि गरुडाला समोर ठेवून मार्ग एकट्याचा निवडावा लागेल. अवघड आहे अशक्य नाही, मंत्र हा जपावाच लागेल आणि गरुडाला समोर ठेवून मार्ग एकट्याचा निवडावाच लागेल. मस्तीत स्वतःच्या मस्त झुलावं, मस्तीत स्वतःच्या मस्त झुलावं, थोडं गरुडाला समोर ठेवावं. मस्तीत स्वतःच्या मस्त झुलावं, थोडं गरुडाला समोर ठेवावं. बेधुंद पावसाचं आव्हान झेलुनी, बेधुंद पावसाचं आव्हान झेलुनी ढगांच्याही अगदी वर वर जावं. मस्तीत स्वतःच्या मस्त झुलावं, थोडं गरुडाला समोर ठेवावं, बेधुंद पावसाचं आव्हान झेलावं नि ढगांच्याही अगदी वर वर जावं. सारे शोधती आसरा तेव्हा, सारे शोधती आसरा तेव्हा आपण आव्हानांना शोधावं. सारे शोधती आसरा तेव्हा आपण आव्हानांना शोधावं. आव्हानालाच आव्हान करूनही आपण त्यालाच पार करावं. सारे शोधती आसरा तेव्हा आपण आव्हानांना शोधावं आणि आव्हानालाच आव्हान करूनही आपण त्यालाच पार करावं.
उच्च विचारांना सोबत घेऊनी, उच्च विचारांना सोबत घेऊनी अपमान कुचंबना बाजू सारावे. उच्च विचारांना सोबत घेऊनी अपमान कुचंबना बाजू सारावे. नव्या विचारांचे वारे पिऊनी आपणही वाऱ्यासारखे व्हावे. उच्च विचारांना सोबत घेऊनी अपमान कुचंबना बाजू सारावे. नव्या विचारांचे वारे पिऊनी आपणही वाऱ्यासारखे व्हावे. भूतकाळ सोडून वर्तमानात जगावे. भूतकाळ सोडून वर्तमानात जगावे. प्रत्येक क्षणाचं सोनं करावं. भूतकाळ सोडून वर्तमानात जगावं, प्रत्येक क्षणाचं सोनं करावं. भविष्याची चिंता सोडून आपण प्रयत्नशील राहावं. भविष्याची चिंता सोडून आपण प्रयत्नशील राहावं. दृष्टिकोन आपला बदलूनी, दृष्टिकोन आपला बदलूनी स्वतःच स्वतःचे सारथी बनावं. दृष्टिकोन आपला बदलूनी स्वतःच स्वतःचे सारथी बनावं. प्रभूला त्या मनी स्मरुनी, प्रभूला त्या मनी स्मरुनी जगणं नव्यानं शिकून घ्यावं. दृष्टिकोन आपला बदलूनी स्वतःच स्वतःचे सारथी व्हावं. प्रभूला त्या मनी स्मरुनी जगणं नव्याने शिकून घ्यावं. जगणं नव्याने शिकून घ्यावं. रसिक हो, कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. नमस्कार.